आज आपण ankshastra नुसार mulank आणि bhagyank संख्या 1 बद्दल जाणून घेणार आहोत, ज्यात त्यांचा swabhav, गुणधर्म, व्यक्तिमत्व, नशीब, लकी नंबर, शुभ दिवस, शुभ रंग, करिअर, मित्र, लाईफ पार्टनर याचबरोबर नकारात्मक गुणधर्मसुद्धा हा mulank आणि bhagyank सांगू शकतो. पण आपला mulank किंवा bhagyank कसा ओळखायचा हे सुद्धा अनेकांना माहिती नसेल, तर ती माहिती सुद्धा यामध्ये अगदी सविस्तरपणे बघूया. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. सर्वात आधी ankshastra नुसार mulank क्रमांक काय आहे आणि bhagyank काय आहे, दोन्हीची गणना कशी करावी, हे दोन्ही आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत किंवा mulank आणि भाग्यांकामध्ये काय फरक आहे किंवा जन्मतारखेवरून mulank आणि bhagyank कसं ओळखता येईल हे जाणून घेऊया. आता mulank, कोणत्याही व्यक्तीचा mulank त्याच्या जन्मतारखेवरून ओळखला जातो. जर तुमचा जन्म 1 ते 9 या दरम्यान कोणत्याही तारखेला झाला असला तरी तो mulank मानला जातो. शिवाय तुमचा जन्म जर 25 जुलै रोजी झाला असेल तर तुमचा mulank क्रमांक 2 + 5 बरोबर 7 असा असू शकतो. आपल्या जन्मतारखेचा आकडा 2 अंकी असेल तर त्याची बेरीज ही आपला mulank संख्या असते. जर आपला जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19, 28 तारखेला झाला असेल तर तुमचा mulank हा 1 आहे. सूर्य हा क्रमांक 1चा स्वामी असल्यामुळे या लोकांमध्ये सूर्याचं तेज आणि उष्णता असते. त्यांना खूप लवकर राग येतो, पण ते राग स्वतःमध्ये ठेवतात. एक mulank लोकांमध्ये बदलाची भावना असते. अर्थात ते शांत राहतील, परंतु जेव्हा वेळ येते तेव्हा ते बदला घेण्यास मागे हटत नाही. एक नंबरच्या व्यक्ती त्यांच्या भावना चांगल्या प्रकारे व्यक्त करू शकत नाही आणि त्यामुळेच काही वेळा त्यांचं मन दुखावलं जातं. भाग्यशाली संख्या कशी ओळखायची? तर भाग्यशाली क्रमांकाचे स्वरूप हे मुलांकापेक्षा थोडे वेगळे असते. भाग्य क्रमांकाचा वापर व्यक्तीच्या महत्त्वाच्या तारखा आणि घटना जाणून घेण्यासाठी केला जातो. आता भाग्यांकाची गणना मुलांकाच्या गणनेपेक्षा थोडी वेगळी आणि मोठी आहे. यामध्ये व्यक्तीची जन्मतारीख, महिना आणि वर्ष जोडून मिळणाऱ्या संख्येला त्या व्यक्तीचा भाग्य क्रमांक म्हटला जातो. mulank आणि bhagyank याच्यात खूप फरक आहे. या दोघांमधून आपलं नशीब किंवा आपलं व्यक्तिमत्व कळू शकतं. आता ankshastra नुसार mulank आणि bhagyank 1 या संख्येविषयी आपण बोलणार आहोत. mulank संख्या 1 असलेल्या लोकांवर सूर्यग्रहाचा प्रभाव असतो. त्यांच्या कुंडलीतील सूर्यग्रहाची स्थिती मजबूत असते, त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक गुण दिसतात. mulank क्रमांक 1 असलेल्या व्यक्ती आत्मविश्वासानं परिपूर्ण असू शकतात आणि त्या नेतृत्व गुणांनीही परिपूर्ण असतात.
शिवाय या व्यक्ती स्वतंत्र चारित्र्यानं समृद्ध असतात. कोणावरही अवलंबून राहणं त्यांना आवडत नाही. शिवाय या व्यक्ती निर्णायक आणि धैर्यवान सुद्धा असतात. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी त्या तयार असतात आणि हे सर्जनशीलतेनं परिपूर्ण सुद्धा असतात. या व्यक्तींना प्रत्येक काम क्रिएटिव्ह पद्धतीनं करायला आवडतं. mulank 1 असलेल्या व्यक्ती जीवनात यश मिळवण्यासाठी नेहमीच प्रयत्न करतात. आता अशा परिस्थितीत mulank संख्या 1 असलेल्या लोकांसाठी कोणता रंग शुभ आहे किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालणं त्यांना शुभ ठरू शकतं? तर mulank क्रमांक 1 असलेल्या व्यक्तींना पिवळ्या रंगाचे कपडे घालण्याचा सल्ला दिला जातो, कारण हा रंग आत्मविश्वास, ऊर्जा, सर्जनशीलता आणि यशाचं प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर पिवळा रंग त्यांच्या नेतृत्व कौशल्यांना चालना देण्यास मदत करू शकतो. त्यामुळे mulank 1 असलेल्या लोकांनी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत असं म्हणतात. शिवाय mulank क्रमांक 1 असलेल्या लोकांनी सोनेरी रंगाचे कपडे सुद्धा परिधान करण्याचा सल्ला दिला जातो, कारण हा रंग समृद्धी आणि आध्यात्मिकतेचं प्रतीक आहे. सोनेरी रंग एक mulank असलेल्या व्यक्तींना महत्त्वाकांक्षी बनवतात. शिवाय ध्येय साध्य करण्यास मदत करू शकतो. या व्यक्तींना जीवनात नेहमी सुख आणि समृद्धी मिळत जाते. याही व्यतिरिक्त या व्यक्तींनी केशरी रंगाचे कपडे परिधान करावे, कारण हा रंग उत्साह, आवेश आणि धैर्याचं प्रतीक मानला जातो आणि या व्यक्तींचा उत्साह शिवाय ऊर्जा टिकवून ठेवण्यास हा रंग मदत करू शकतो. मात्र काळ्या रंगाचे कपडे या व्यक्तींनी परिधान करू नयेत. हा रंग नकारात्मकता, रहस्य आणि अंधारतेचं प्रतीक आहे. त्यामुळे एक mulank असलेल्या व्यक्तींनी काळा रंग परिधान करणं टाळावं, यामुळे त्यांची ऊर्जा कमी होऊ शकते असं सांगितलं जातं. याचबरोबर या व्यक्तींनी तपकिरी रंगाचे कपडे सुद्धा परिधान करू नयेत. mulank संख्या 1 असलेल्या व्यक्तींनी तपकिरी रंगाचे कपडे घातलेत तर तपकिरी रंग हा दुःख, निस्तेजता आणि स्थिरतेचं प्रतीक आहे. हा रंग या व्यक्तींना आळशी बनवू शकतो, म्हणून कधीही mulank क्रमांक 1 असलेल्या व्यक्तींनी तपकिरी रंगाचे किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करणं टाळावं. आता ज्यांचा bhagyank क्रमांक 1 आहे अशा व्यक्ती नेहमीच ऊर्जेनं भरलेल्या असतात आणि त्यांच्या बुद्धीनं प्रत्येक अडचणींवर त्या मात करतात, यशही मिळवतात. bhagyank क्रमांक 1 असलेल्या व्यक्ती स्वभावानं धैर्यवान आणि मेहनतीसुद्धा असतात. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे जसं mulank संख्या सूर्यग्रहाचं शासक आहे, त्याचप्रमाणे bhagyank क्रमांक 1 हे शासक आहे सूर्यग्रहाचं. सूर्याच्या प्रभावामुळे भाग्य क्रमांक 1 असलेल्या लोकांना भाग्य नेहमी साथ देतं आणि याशिवाय सूर्याच्या शुभ प्रभावामुळे त्यांची प्रगती होण्यास मदत मिळते. भाग्य क्रमांक 1 असलेले व्यक्ती स्वावलंबी, स्वतंत्र आणि दृढनिश्चयी असतात. अशा लोकांमध्ये कौटुंबिक जबाबदाऱ्यांबाबत खूप जागरूकता असते. ते स्वतः कोणताही निर्णय घेतात आणि पूर्ण करूनच दाखवतात. या लोकांना पैसे वाचवण्याची सवय असते आणि ते पैसे जमा करण्यात तज्ज्ञ असतात. या लोकांना पैसे वाचवण्याच्या आणि संपत्ती जमा करण्याच्या अनेक संधी मिळतात.
या व्यक्ती त्यांच्या बुद्धिमत्ता, क्षमता आणि गुणाच्या प्रभावामुळे समाजात पदोन्नती आणि सन्मान मिळवतात. शिवाय या लोकांमध्ये खूप प्रेम असतं. हे व्यक्ती नातेसंबंधांवर प्रेम करतात आणि मैत्री टिकवून ठेवतात, तेही दीर्घकाळ आणि कायमस्वरूपी. bhagyank क्रमांक 1 असलेल्या व्यक्तींसाठी शुभ दिवस कोणते? तर रविवार आणि गुरुवार हे शुभ दिवस आहेत. bhagyank क्रमांक 1 असलेल्या लोकांसाठी जानेवारी, मार्च, मे, जुलै आणि ऑक्टोबर हे शुभ महिने आहेत. या लोकांसाठी 1, 10, 19 आणि 28 या शुभ तारखा आहेत. जेव्हा भाग्य क्रमांक असलेले दोन लोक भेटतात तेव्हा त्यांचं जोडपं नेहमीच आनंदी राहतं. शिवाय दुसरीकडे चुकीच्या संख्या मिसळल्यास जोडपं आयुष्यभर दुखी राहतात आणि त्यांच्यातील संबंध देखील सौहार्दपूर्ण राहत नाहीत असं म्हणतात. आता पार्टनरबद्दल बोलायचं झालं तर bhagyank क्रमांक 1 असलेल्या लोकांना बहुतेक ठिकाणी बॉस बनणं आवडतं. याच कारणामुळे ते लव्ह लाईफमध्येही बॉस बनण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा या व्यक्ती अनेकदा सर्व कामं स्वतःहून हाताळण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांच्यासारख्याच नशीब क्रमांक असलेल्या लोकांसाठी, म्हणजेच भाग्यवान क्रमांक असलेल्या लोकांसाठी आणि ज्यांना दुसऱ्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला आवडत नाही त्यांच्यासाठी समस्या बनू शकतात. या व्यक्तींचा तडजोडीवर फार कमी विश्वास असतो, ज्यामुळे त्यांच्या नात्यात बरेच मतभेद निर्माण होऊ शकतात. bhagyank क्रमांक 1 असलेल्या लोकांसाठी 3, 5 आणि 6 क्रमांक असलेले लोक चांगले जीवन साथीदार बनू शकतात, कारण त्यांच्यात लवचिक व्यक्तिमत्व असतं आणि आपण निरोगी नातेसंबंधांचा पूर्ण आनंद घेऊ शकता. हा भाग्यवान क्रमांक 1 फक्त सामान्य माहितीचा एक भाग आहे. जर आपला भाग्यवान क्रमांक 1 बद्दल तपशीलवार माहिती आणि सूचना मिळवायच्या असतील तर तुम्ही अनुभवी ज्योतिषांना संपर्क साधू शकता, जे तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आधारावर स्पष्टीकरण देऊ शकतात. आता या व्यक्तींचे नकारात्मक गुणधर्म काय आहेत? तर प्रत्येक नात्याला दोन बाजू असतात, एक सकारात्मक आणि दुसरी नकारात्मक. आता या लोकांमध्ये नेतृत्व गुण असतात, मात्र त्यांनी अवाजवी नेतृत्व क्षमता टाळावी असा सल्ला दिला जातो. या लोकांनी स्वतःला शिस्तबद्ध रीतीनं सांभाळावं, परंतु कोणावरही शिस्तबद्ध राहण्याची सक्ती करू नये. यामुळे आपल्यासाठी शत्रू निर्माण होण्याची शक्यता असते. कोणतेही काम सामंजस्यानं आणि प्रेमानं पूर्ण करावं आणि कोणाला आदेश देऊन काम करून घेऊ नये, यामुळे काम बिघडू शकतं, हे नेहमीच लक्षात ठेवावं असा सल्ला दिला जातो. भाग्यवान क्रमांक 1 असलेल्या व्यक्ती या राजकारणी, वैद्यकीय क्षेत्र, लष्कर विभाग, ऑर्थोपेडिक डॉक्टर, प्रशासकीय सेवा आणि वीज विभाग, हॉटेल व्यवस्थापन, रेल्वे विभाग, टपाल विभाग इत्यादी क्षेत्रात आपलं करिअर करू शकतात असं सांगितलं जातं. तर mulank आणि bhagyank याबद्दल आपण जाणून घेतलं.
mulank आणि bhagyank क्रमांक 1 असलेल्या व्यक्तींना ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणाचाही mulank आणि bhagyank संख्या 1 असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.